सर आता आपल्यासमोर अ, थोडं मार्गदर्शन करणार आहे की ॲक्च्युली या सिस्टमला जर आपल्याला मोठ्या लेवलला पोहोचायचं असेल किंवा आपलं टार्गेट किंवा आपलं रिवॉर्डमध्ये आपल्याला जायचं असेल किंवा आपलं जे काही आता लागलेलं व्हिएतनाम आहे हे जर अचीव करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपण टीमवर फोकस केला पाहिजे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आपले great leader, second royalty holder, state म्हणून ज्यांचं कंपनीमध्ये नाव आहे, तर कुठलंही घेतलेलं कमिटमेंट विदिन सेकंदात म्हणजे त्या त्याला ॲक्सेप्ट करतात आणि त्याच्यावर वर्क करतात, असे विनायक शिरोली सरसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
नाही नाही बस बस, भावना पोहोचल्या तुमच्या.
येस,
ओके, सो मला असं वाटतं की आता दोन दिवस जे काय आपण ट्रेनिंग अटेंड केले, फर्स्ट टाइम आलेले किती जण आहेत? म्हणजे मला दोन चार चेहरे असे जुने दिसतात ते काही, पण बरेच चेहरे नवीन पण आहेत. मला वाटतं तुम्ही फर्स्ट टाइम आले, तुम्ही फर्स्ट टाइम, तुम्ही तुमचा हा सगळा ग्रुप फर्स्ट टाइम, बाकी दहा ते दोन फर्स्ट टाइम आहेत.
फर्स्ट टाइम आहे. बाकी सरांचे दोन आहेत, बाकी एक दोन तीन
तुम्ही कुठं फर्स्ट टाइम?
नाही सर, येते फर्स्ट. नाही, लोणावळ्याला पहिलीच वेळ आहे सर.
इथे आहे का? इथे आहे सर. व्ही
फर्स्ट टाइम आहे.
लोणावळ्याला पहिली वेळ आहे.
आणि अचिव्हमेंट झालं आहे पण इथं नाही.
पहिला आरटीपी आहे सध्या.
I T first आहे.
हा का? कुठं पाहिलं होतं?
व्ही ओ पीला यवतमाळला
यवतमाळला. यवतमाळ, यवतमाळ, यवतमाळला पाहिलं होतं
यवतमाळ आहे.
यवतमाळ.
ना.
या या
यवतमाळला पहिलं.
नाही नाही, मी त्या प्रोग्रामला पण होता ना तुम्ही यवतमाळला काय.
तेव्हा आहे बघ.
सो तुमची इच्छा आहे मनापासून जे काही टार्गेट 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 बोललं जातंय, तर इन्कम मध्ये काय काय गोष्टी आहे हे तुला मला तर वाटतं की मी काल डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं.
हे घ्या असं धरा. बोट हां, असं धरा.
नितीन सरांकडून गोल सेटिंग कळालं असेल. दोन दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट तुमचं मतपरिवर्तन झालंय का नाही झालं?
झाले.
इथून जाताना म्हणजे येतानाची जी सोच होती आणि जातानाची सोच याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन झालंय का नाही झालं?
झाले.
म्हणजे ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, एज्युकेशन घ्यायला पाहिजे. कारण हा व्यवसाय बघा ना आपल्या कधी आजोबांनी केला ना आपल्या कधी पप्पांनी केला, पण नेटवर्क मार्केटिंग आपण केलं. मला वाटतं की जे कोणी केलंच नाही ते आपल्याला करायचं आहे. तर हंड्रेड पर्सेंट एक गोष्ट लक्षात ठेवायची की याचं एज्युकेशन घ्यावं लागेल. आता माझ्या पंजोबांनी शेती केली, माझ्या आजोबांनी शेती केली, माझ्या वडिलांनी पण शेती केली, माझा मोठा भाऊ पण शेतीच करतो, पण मी नेटवर्किंग करतो. आता मग मी नेटवर्किंग करतो तर हंड्रेड पर्सेंट याचं पण एज्युकेशन घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही महिला मंडळ, लेडीज सर्वजण, ज्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा भाकरी भाजली तव्यावर तेव्हा हात भाजले का नाही भाजले? So practice makes man perfect, and not only the practice, the perfect practice makes man perfect. एखाद्या विषयामध्ये जर पारंगत बनायचं असेल तर त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. मग आज घेतलेलं एज्युकेशन पुढच्या दोन चार दिवसातून खोपडीतून उडून जाणार. कारण सायकोलॉजी काय सांगते की एखादी गोष्ट पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर साधारणतः जे काही एज्युकेशन तुम्ही घेतलं ते जास्तीत जास्त किती दिवस डोक्यात राहील? चोवीस ते अठ्ठेचाळीस तास. नॉर्मली सर्वसामान्य माणूस म्हणून आपण जगत असताना आपल्याला हे आठवत नाही की परवा दिवशी काय भाजी खाल्ली, परवा दिवशी घरात काय जेवलो, हे आपल्या डोक्याला ताण द्यावा लागतो. एक सिंपल गोष्ट लक्षात ठेवायची की आज घेतलेलं नॉलेज याला जर कन्सिस्टंट पकडून ठेवायचं असेल तर आता काय करावं लागेल, फील्डवर तुटून पडावं लागेल. कारण आज घेतलेलं नॉलेज जर तुम्ही फील्डवर वापरलं तर आज काल दोन दिवसात ज्या काही गोष्टी आपण शिकलोय त्या डोक्यामध्ये राहतील, नाही तर डोक्यातून त्या वॉश आउट होऊन जातील. तुम्ही कंटिन्युअसली आठ दिवस जर सिनियरपासून दूर राहा, सिस्टमपासून दूर राहा, तुम्ही एज्युटेक विसरून जाता.
त्यामुळे एक गोष्ट करायची असते की कन्सिस्टंट राहण्यासाठी, सातत्य ठेवण्यासाठी काय गोष्ट करावं लागेल? कामामध्ये सातत्य ठेवावं लागेल. रोज प्लॅन पाहिजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत. तुम्हाला एक काल मी एक बोलता बोलता गोष्ट सांगितली, छत्तीस दिवसाचा टाइम पिरियड आहे. उद्यापासून टार्गेट संपायला छत्तीस दिवस बाकी आहेत आणि या छत्तीस दिवसामध्ये आपल्याला पैसे किती कमवायचे आहेत? पंच्याहत्तर हजार कमवायचे. तुम्ही काही ना काहीतरी कमवले असतील, पण आता मागच्या आठ पंधरा दिवसात, महिन्याभरात मी तरी पकडतो की तुमचा एक रुपया इन्कम झाला नाही, तुम्हाला व्हिएतनामला यायचं. सो व्हिएतनाम टार्गेट का अचीव करायचे, जे फायदे लक्षात मी काल सांगितले ते परत रिपीट अगेन सांगणार नाही, पण तुम्हाला भरपूर काही गोष्टीचा बेनिफिट आहे. बाहेरच्या देशात जायला मिळणारे, विमानात बसायला मिळणारे, खानदानातले कदाचित आपण पहिले असू शकतो, बरोबर ना? तुमच्या गावात मला फ्लेक्स लावायचा आहे, त्याचा खर्च मला करायचा आहे, तो मी करेल, पण तुमचं कुठंतरी ती अचिव्हमेंट झाली पाहिजे. ती अचिव्हमेंट जर झाली तर समाजाचा, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे एक वेगळ्या वेचा असेल, वेगळ्या दृष्टिकोनातला असेल. तर ते जर करायचं असेल तर संघर्ष करूया. छत्तीस दिवस, किती दिवस?
छत्तीस दिवस.
आणि अठरा तारखेला भगवद्गीता लॉन्च झाल्यानंतर महेश शेट्टी सरांच्या दोन मिनिटाच्या स्पीचमधून तुम्ही काय शिकला I don't know, पण मी शिकलो की, म्हणून मी शेवटचं एक वाक्य एक प्रोग्राम संपताना बोललो की इथं उपस्थित असलेला व्यक्ती जर भगवद्गीतेला सिरियसली घेणार आहे आणि त्या ॲटिट्यूडने जर तो मार्केटला सेल करणार आहे तर hundred percent per day capping लागणार. आणि सरांची आमची जी काय मीटिंग सरांसोबत चालते रोज सकाळी सकाळी, याच्यात पण हेवी डिस्कशन सकाळी झालंय. तर एक गुड न्यूज तुम्हाला अठरा तारखेला मिळणार, पण जाता आता हिंट देऊन जातो की मी गॅरंटेड सांगतो की तुम्हाला ज्या दिवशी भगवद्गीता येणार आहे, तुम्ही मार्केटवर फक्त आत्ता पुढचे जे अठरा दिवस आहे, सतरा दिवस आहे शिल्लक आपल्या हातात, टीम बनवणं खूप गरजेचं आहे. लेफ्टला दहावीस लोक, राईटला दहावीस लोक, मी म्हणतो दहा दहा लोकांची टीम बनवा. अठरा दिवसामध्ये लेफ्टला दहा लोक, राईटला दहा लोक, एवढं चॅलेंज घेऊन जायला तयार आहात का?
हो सर.
लय मोठं नाही बोलायचं, चला छोटंसं बोलूया आपण. तुम्हाला जर व्हिएतनामला गॅरंटीड यायचंय तर अठरा दिवस, टोटल दिवस राहिले छत्तीस शिल्लक, त्याच्यातले अठरा दिवस पेरणी करायची आणि पुढच्या अठरा दिवसात जेव्हा भगवद्गीता येईल तेव्हा ते उगायला सुरुवात होणार आहे आणि तुमचं टार्गेट गॅरंटेड होणार.
हो सर.
पण त्यासाठी आता इनिशिएटिव्ह काय घ्यायचा की लेफ्टला दहा राईटला दहा लोक तयार करून द्यायचे, तयार इन the sense what, त्यांना सिस्टममध्ये आणायचं. सो हे चॅलेंज घेऊन इथून जा, तर ह्या ट्रेनिंगचं सार किंवा ह्या ट्रेनिंगमधून काय घेतलं हे रिझल्ट जर बघायचं असेल तर डेमोकिट पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं हत्यार म्हणजे काय माहिती का, तुमचं तोंड. हे चाललं पाहिजे. हे जर बंद असेल तर धंदा नाही होणार. हे आजपासून चालू करायचं, कन्सिस्टंट चालू ठेवा, सकाळ उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत. तुम्ही असं कधी ऐकलं का तो लय बोलला, नॉनस्टॉप बोलला, मेला, खपला, असं काय ऐकलं का सर?
नाही सर.
तुम्ही ऐकलं तुमच्या एवढ्या कारकिर्दीत खूप बोललो ते कंटिन्यू बोलतच होतं आणि बोलता बोलताच गेलं. खूप बोलल्याने माणसं मरत नाही, खूप कष्ट केल्याने पण माणसं मरत नाही, बरोबर का नाही? बारा बारा तास फक्त सांडासारखं झोपायचं बंद करावं लागेल. रात्री अकराला झोपला, सकाळी अकराला उठला, ही सिस्टम बंद करावं लागेल. थोडंसं पुढचे छत्तीस दिवस आपल्याला चार तास झोपायचं, पाच तास झोपायचं, बरोबर का? बाबा तुम्ही कधी ऐकलंय का ते रोज चारच तास झोपत होतं म्हणून ते खपलं?
नाही नाही नाही.
मोदी कुठे आहे आता? देशाचा पंतप्रधान आहे, पण ते किती तास झोपतात रोज?
चार तास, तीन ते चार तास झोपतात, बरोबर का नाही? मग तीन चार तास झोपून उरलेल्या वीस तासाचं प्रॉपर काम करतात ना काही ना काहीतरी. मला वाटतं की आपल्या आयुष्यात तिथं पोहोचण्यासाठी आपण पण कामाला सुरुवात करूया. तर जास्त वेळ नाही घेता जे ठरलंय पुढच्या अठरा दिवसाचं चॅलेंज घेऊन इथून निघा. अठरा दिवसामध्ये कमीत कमी वीस लोकांची टीम बनवायची आणि वीस लोक हातात आली की त्याच्या पुढच्या अठरा दिवसात तुमचं गॅरंटेड स्टॅम्प पेपरवर लिहून देईल मी. तुम्ही जर एवढं काम केलं ना अठरा तारखेपर्यंत, ज्या दिवशी भगवद्गीता येणार आहे अठरा तारखेला, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं व्हिएतनाम टार्गेट अचीव झालेला असेल. हा माझा अकरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी असंच कुठं काय बोल बच्चन फालतूची मारत नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीला बोलण्याला लॉजिक्स आहेत, प्लॅनिंग्स आहेत आणि कॅल्क्युलेशन्स आहेत. तो मला वाटतं की जे काही मी आता बोललो एवढं करायला तयार आहे सगळे.
Yes sir.
बाकी अठरा तारखेला कार्यक्रम होईल आणि येणाऱ्या नऊ तारखेला अमरावतीमध्ये नितीन पाटील सर, ज्यांनी आपल्याला दोन दिवस इथं ट्रेनिंग दिलं, ते तुमच्या गावाला येतात, म्हणजे अमरावतीमध्ये. तर आता ज्यांना ज्यांना शक्य झालं नाही, कारण खूप लांबचा पल्ला आहे, अमरावतीला मध्ये तर लोक आणू शकता का नाही? यवतमाळ टू अमरावती फार मोठं डिस्टन्स नाही आहे किंवा अमरावतीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपलं नेटवर्क स्प्रेड झालेलं आहे. तर एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, नऊ तारखेच्या प्रोग्रामला जी लोक आज इथं येऊ शकली नाही त्या लोकांना आपल्याला तिथं घेऊन जायचं आहे. जर टार्गेट अचीव करायचं असेल तर कार्यक्रम इझी होऊन जाणार. ओके, म्हणजे नऊ तारखेला वन डे वर्कशॉप अमरावतीत आहे, अठरा तारखेला भगवद्गीतेची गुडनेस तुम्हाला मिळणार आहे. जुलै महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये मी परत अमरावती किंवा त्या भागामध्ये सर आणखी त्या ठिकाणी आपला परत एक दोन दिवसाचा आपण एक प्रोग्राम घेऊ. Okay, thank you very much, धन्यवाद.
या सर.